नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 26 मार्च सकाळचे 9:30 वाजले. पाहूया तिथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर आपण हवामान प्रणाली पाहिल्या तर हवेचं जोड क्षेत्र अजूनही दक्षिण मध्य महाराष्ट्रातून केरळपर्यंत अशा प्रकारे विस्तारलेलं आहे आणि आजही काही ठिकाणी अरबी समुद्रातून, काही ठिकाणी बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारं हे राज्याकडे येते. कालही सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या एक दुसऱ्या भागांमध्ये, बेळगाव असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. आणि आत्ता सध्या राज्यात पूर्णतः वातावरण कोरडं आहे. मात्र येत्या 24 तासाचा विचार करायला गेलो तर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगावच्या काही भागांमध्ये आज दक्षिणेकडील खास करून भाग असतील मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर इकडे सातारा, सांगली, रत्नागिरीच्या पूर्वेकडील भाग, सोलापूरचे भाग स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार पाऊस अपेक्षित आहे, अन्यथा विशेष शक्यता नाही. तसेच जर आपण तालुका निहाय पाहिलं तर चंदगड, भुदरगड, आजरा, गडहिंग्लज, कागल, इकडे निपाणीच्या आसपासचा भाग आहे, दोडामार्ग, सावंतवाडीच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस शक्यता येत्या 24 तासासाठी बऱ्यापैकी दिसते. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.